नमस्कार. आज आपण अ, जव्हार तालुक्यातील एक अतिशय सध्या फेमस असं स्पोर्ट्सचं शॉप आहे त्या ठिकाणी जाणार आहोत. आराध्या स्पोर्ट गणेशनगर असं त्या स्पोर्टचं नाव आहे. आमचे अतिशय जवळचे मित्र सुजित डोके यांचं ते शॉप आहे आणि त्या ठिकाणी आता सध्या खूप जव्हारचे अ, क्रिकेटर हे त्या ठिकाणी जातात आणि आतुरतेने त्या तिथून जे सामान आहे ते खरेदी करतात. तर त्या संदर्भात आज आपण त्या शॉपला जाणार आहोत. त्या संदर्भात आपण त्याला भेट देणार आहोत आणि काय काय त्या ठिकाणी अ, ज्या अपॉर्च्युनिटी आहेत त्या पण आपण पाहणार आहोत.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
तर हे अ, स- आराध्या स्पोर्ट्सचं शॉप आहे जे गणेशनगर या ठिकाणी आपल्याला अ, पाहायला मिळतं. आपण त्या शॉपमध्ये जाऊया, एंट्री करूया. त्याच्यामध्ये आपले मित्र पण अ, दिसतीलच. अ, हे आपले मित्र सुजित डोके आहेत आणि त्यांचं हे शॉप आहे. अतिशय अ, खूप सुंदर त्याने शॉप बनवलेलं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला अ, भरपूर असे कॅप दिसत आहेत, शूज दिसत आहेत. त्यानंतर wonder sport seventy double A अशा विविध बॅट्स दिसत आहेत आणि खूप जव्हारचे जे प्रेक्षक आहेत, जे क्रिकेटर आहेत ते सध्या या ठिकाणी येतात आणि सामान खरेदी करतात. तर हे बघा, अतिशय सुंदर टी शर्ट या शॉपमध्ये आहेत सेवन्टीचे आणि जे करंटमध्ये जे टी शर्ट येतात तेच टी शर्ट या शॉपमध्ये आपल्याला भेटतात. बरेच अ, विविध प्रकारचे आहेत. हां, खूप सुंदर. निश्चितच जव्हारच्या बाहेरून देखील असे टी शर्ट घेण्यासाठी अ, क्रिकेटर येत असतात. कॅप पण आहेत, कॅप पण सुंदर, कॅप कॅप पण सुंदर आहेत. अ, ह्या पाहू शकतायत सुंदर कॅप, सेवन्टीच्या जास्तीत जास्त कॅप. आणि फक्त पाच ते सहा महिने झाले त्या शॉपला, परंतु सध्या खूप चर्चेत असणारं हे क्रिकेट अ, स्पोर्ट्सचं जरूर शॉप आहे. बॅट देखील आपल्याला पाहायला मिळतात, वंडर स्पोर्ट. आणि बघा, सुंदर आराध्या स्पोर्ट्सच्या नावाने ही त्याने स्व- स्वतः बॅट बनवलेले आहे आणि सध्या यासारख्या बॅटीला खूप अ, चर्चा आहे, खूप मागणी आहे. हे सुजित डोके आपल्याला पाहायला मिळतात. न- नवीनच त्याचं शॉप आहे.
कुणाला जर सर नाव टाकायचं असेल बॅटवरती तर ते पण आपल्याकडून कस्टमाइज करून मिळेल.
Abdul.